प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्यात आले आणि योजनेचा गवगावा एवढा झाला आहे की त्या वारकऱ्यांना बी माहित नाहीत की पैसे कशातून मिळाले. नुसते वीस हजार रुपये दिले प्रत्येक दिंडीला, पण ते कुठून दिले हे सांगायला मात्र तयार नाही. हे त्या वारकऱ्याला जर कळालं ना तर त्यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी येईल, कारण त्यांना दिला गेलेला निधी हा सामाजिक न्याय विभागाचा आहे, ज्याची तरतूद ही असहाय्य गरीब दलितांसाठी, मागासवर्गीयांसाठी आहे. शिष्यवृत्तीचा पैसा आहे, घरकुलाचा पैसा आहे. आज रमाई घरकुल योजना पावसाळ्यामध्ये त्याचा हप्ता रोखण्यात आला आणि दिंडीला मात्र देण्यात आला आहे. पावसाळ्यात तो राहायला त्याला घर नाही, घर खोलून बसलाय, पण हप्ता येत नाही कारण दिंडीला दिलाय. फेलोशिपचा पैसा, स्वधारचा पैसा, अनेक योजनांचा पैसा जर तुम्ही सामाजिक न्याय विभागातून काढून या ठिकाणी दिंडीला देत असाल तर मग शिक्षणाचा पैसा वापरण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? सामाजिक न्यायावर अन्याय करण्याचा अधिकार कुणी दिला? एकनाथ शिंदे यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्री पद आहे आणि ते योजना द्यायला लागलेत. आताच दिंडीचा झाला, आता देवदर्शनाचा आला. देवदर्शनाला ज्याला जायचं त्याला तीस हजार रुपये. आपण कुठून? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेल्या सामाजिक न्याय विभागातून जो दलितांसाठी निधी आहे त्यांना तरी दर्शन घ्यावं वाटेल का दलितांचा निधी वापरून? वारकऱ्यांना तरी वारी करावं वाटेल का दलितांचा निधी घेऊन? पण सांगत नाही निधी कुठून दिलाय, फक्त दिलाय. हे चुकीचं आहे. आमचा त्या दिंडीला, वारकऱ्याला, देवदर्शनाला विरोध नाही, द्या ना, दुसऱ्या विभागातून द्या. त्याच्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी त्या ठिकाणी वापरा, त्यातून द्या. पण सामाजिक न्याय विभागाचा निधी तुम्ही इकडे वापरताय. आज त्या दोन हजार अठरा दोन हजार बावीस पासूनचे फेलोशिप संशोधक विद्यार्थी फेलोशिप भेटत नाही म्हणून लढताय. सरसकट नोंदणीच्या दिनांकांपासून आम्हाला फेलोशिप देण्याची मागणी करतायत, तर त्यांची मागणी पूर्ण होत नाही. त्यांनी आझाद मैदानाला आंदोलन केलं, पुण्यामध्ये दहा आंदोलनं केले, शेवटी पुणे ते मुंबई लॉंग मार्च काढला. खालापूरला जाऊन मी भेटलो, पोरांचे पाय सुजले होते, बोटांमधून रक्त येत होतं, काही लेकरं तापाने फणफणले होते. पोत्याचा ड्रेस करून राहुल सासाने नावाचा पोरगा त्या मोर्चात चढत होता. बाजूला नदी वाहत होती. त्यातला एक जण उद्विग्न होऊन मला म्हणला, भाई असं वाटतं की ह्या नदीत उडी मारावी. डोंगराची डोंगर उंच, त्या डोंगराहून लोणावळ्याच्या घाटातून उतरून, खंडाळ्याच्या घाटातून उतरून ते पोरं पायी पायी गेलेत, कुणालाच काय वाटलं नाही.
भरधाव वाहणाऱ्या गाड्या जर अंगावर गेल्या असत्या, घरी बसलेले त्यांचे आई वडील चिंतेमध्ये, त्यांनी काय त्यांच्याबद्दल विचार करावा? अरे थोड्या बी संवेदना नाही राहिल्या सरकारला. एवढे निर्दयी झालेत की त्या आंदोलनाची दखल सुद्धा घ्यावं वाटत नाही. अरे निदान आधार द्या, मागण्याला मान्यता द्या, थांबतील ना ते. तुम्ही त्यांना विचारायला तयार नाही. पोलीस संरक्षण नाही, अँब्युलन्स नाही. बिचारे समता सैनिक दलाची गाडी घेऊन आणि पायी पायी सात आठ दहा जण गेले. सुरुवातीला वीस पंचवीस जण होते, दहा जण ऍडमिट झाले. खोपोलीत गेल्यावर दहा जणांची तब्येत खराब झाली, कुणी गेला नाही हॉस्पिटलमध्ये भेटायला. मी तिथं गेलो आणि त्या सगळ्या खालापूरच्या तिथं बघितलं तर रक्तबंबाळी, बहिणीने पाय दाखवला तर रक्त निघत होतं. तिथून पुन्हा शंभर दीडशे किलोमीटर मुंबई गाठायची, ते चलत गेले. सरकारला जाग नाही. पंढरपूर महत्वाचं होतं, सगळी यंत्रणा तिकडं महत्वाची होती, करा ना. यांचं आंदोलन कुणालाच महत्वाचं वाटत नाही. जातीसाठी, आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला विमानाने औरंगाबादला जाऊन फास्ट भेटतायत सहा सहा मंत्री, दहा दहा मंत्री, प्रोटोकॉल बाजूला ठेवून भेटतायत मुख्यमंत्री. पण दलितांचे लेकरं हायवेनी चालतायत तर तुम्ही निदान गाडीचं ब्रेक सुद्धा दाबू शकत नाही. याचा अर्थ तुम्हाला दलितांचा तिटकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं वाघिणीचं दूध तुम्हाला आम्हाला पाजायचं नाही, ते तुम्ही हिसकावून घेण्याचं काम करताय. म्हणून आमचा निधी दिंड्याला वापरायचा, आमचा निधी दुसरीकडे वापरायचा, आमच्या निधीतून वेगळ्या संस्था उभा करायच्या, आमच्या निधीला डिवाइड करायचं ना, आम्हाला दिलेला शिक्षणाचा अधिकार हिसकावून घ्यायचा, हे धोरण या व्यवस्थेचं आहे. आणि ही जी व्यवस्था मागासवर्गीयांना मागास करत निघाली, त्यांच्यासोबत आमच्या काही नेत्यांचे मैत्री आहे, हे दुर्दैव वाटतं. लढा लढा दिल्याचं नाटक केलं जातं, लढा मात्र दिला जात नाही. शत्रूला मित्र म्हणून इथं वागवण्याची जी पद्धत सुरू झाली त्याच्यामुळे अन्यायामध्ये मोठी वाढ झालेली आहे. दीक्षाभूमीचं तेच, दीक्षाभूमीला न सांगता तिथं काम सुरू केलं. बाजूला असलेली साडेचार एकर जागा तुम्ही आम्हाला देत नाही. बांधकाम करायचं तर बाजूची साडेचार एकर जागा घ्या, तिथं बांधकाम करा. पण नाही, नऊ महिने अंडरग्राऊंड काम चालवलं, कुणाला कळू दिलं नाही काय होतंय ती. आणि त्या ठिकाणी साडेचारशे कोटीचा निधी सामाजिक न्याय विभागाचा वापरला. तो काय निधी दुसरा दिला नाही, तो सुद्धा शिक्षणालाच निधी उडून टाकला. आता कळतंय काहीतरी सत्तर ऐंशी कोटी रुपये त्या अंडरग्राऊंडसाठी गेले, आता त्याला बुजवायचंय. कुणाचे पैसे गेले? तुम्ही मराठा आरक्षणासाठी मागणी करताय, ओबीसी आरक्षणासाठी मागणी करताय की सर्व पक्ष या, सर्व पक्ष या, सर्व पक्ष या. दीक्षाभूमीचा विकास करताना तुम्हाला वाटलं नाही दलितांच्या चार नेत्यांना बोलवावं, बौद्धांच्या चार भंतीजींना बोलवावं, नियोजन करावं असं वाटलं नाही?
तुमचा विकास दोन लोकाला दोन टकुच्याला धरला आणि सुरू झाला. मुळात यांना काही द्यायचंच नसतंय, यांना फक्त नाश करायचा असतो आमच्या निधीचा, आणि ते नाश या माध्यमातून करत आलेले आहेत. हा सामाजिक न्याय विभागाचा निधी आमचा लुटला जातोय, त्याला स्वतंत्र बजेटच्या कायद्याशिवाय पर्याय नाही आणि त्याच्यासाठी मोठं आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. आंदोलनाने काही होत नसेल तर आता सत्तेत गेल्याशिवाय कोणत्याही मार्गाने पर्याय राहिलेला नाही, हे समाजाने ओळखलं पाहिजे. दिशाभूल करणारे फायदा झालेत, भावनिक करणारे फायदा झालेत, मतं दिले तर तुम्हाला मानतेत, नाही तर शिव्या घालतेत. त्याच्यामुळे जरा विचार करा. लय दहा पंधरा वीस जाण्याची गरज नाही, एक जरी पठ्ठ्या आतमध्ये गेला तरी हे सगळं खिचू शकतो आणि रोखू शकतो. त्याच्यासाठी भूमिका घ्या. या दिशाभूल करणाऱ्याच्या मागं लागून आजपर्यंत चळवळीचं वाटोळं झालंय. आज निधी लुटला जातोय, स्वतंत्र बजेटचा कायदा होत नाही. एवढ्या चाळीस वर्षात पन्नास वर्षात कुणीच ही भूमिका घेतली नाही. आज आम्ही बोलायला लागलो म्हणून त्या निधीवरती चर्चा तरी होती. चळवळीमध्ये सत्ता आली की निराशा आणायची, कारण सत्ताधारी झाले की पंख फुटतील आणि मोठे उठतील म्हणून यांना भीती वाटते. निराशा का आणली चळवळीमध्ये सत्ता येत असताना? याचं उत्तर कोण देणार? निराशाजनक वातावरण करण्याचा मनुवाद्यांचा अजेंडा आणि ती घेतलेली सुपारी, त्या बळावरती समाज इथं उद्ध्वस्त होत चाललाय. आणि म्हणून आंदोलनाशिवाय पर्याय नाही, तरुण आमच्या चळवळीशिवाय पर्याय नाही, आधुनिक चळवळीशिवाय पर्याय नाही आणि सत्ताधारी झाल्याशिवाय पर्याय नाही, स्वतंत्र बजेटच्या कायद्याशिवाय पर्याय नाही. हीच असणारी आमची या माध्यमातून भूमिका आहे.